नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहे त्या त्या जिल्ह्यांची नुकसान भरपाई येण्यास सुरुवात झालेली आहे. मागील आठवड्यातच 8 जिल्ह्यांची नुकसान भरपाई या ठिकाणी आलेली होती. त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटपसुद्धा सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, आज 3 जिल्ह्यांची नुकसान भरपाई आलेली आहे, तर त्या जिल्ह्यांना तात्काळ वाटप करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर आपण बघूया या GRमध्ये काय माहिती दिली आहे. तर मित्रांनो, राज्यात परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा 18 सप्टेंबर 2025 रोजीचा हा GR आहे. यामध्ये माहे जून 2025 ते ऑगस्ट 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईपोटी या ठिकाणी मदत देण्याची शासनाच्या विचाराधीन होते, त्यामुळे हा शासन निर्णय काढलेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता शासन निर्णय काय आहे. तर जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 136 कोटी 3,99,000 एवढी रक्कम वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मग मित्रांनो, खालील परिपत्रात दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी ही नुकसान भरपाई त्या त्या जिल्ह्यानुसार वाटप करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, जिल्हा परभणी, कालावधी आहे जून 2025मध्ये, प्रस्ताव दिनांक आहे 11/9/2025 रोजी, एक शेतकरी संख्या आहे, त्यांना 9,000 रुपये मिळालेले आहे. परभणी जिल्ह्यात जुलै 2025ची नुकसान भरपाई 87,117 शेतकऱ्यांना 51,64,22,000 एवढी आलेली आहे. परभणी जिल्ह्यातीलच ऑगस्ट महिन्याची नुकसान भरपाई आहे, 1,51,412 शेतकरी आहेत, 76 कोटी 91 लाख. मग परभणी जिल्ह्यासाठी 128 कोटी 55,38,000 एवढी नुकसान भरपाई आलेली आहे. आणि पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2025ची नुकसान भरपाई 142 शेतकऱ्यांना आलेली आहे बघा, 3,23,000. सांगली जिल्ह्यातील ऑगस्ट 2025ची नुकसान भरपाई 13,475 शेतकऱ्यांना आलेली आहे, 7 कोटी 45,38,000. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने एकूण 136 कोटी 3,99,000 एवढी नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि तात्काळ शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई देण्यात यावी अशा सूचना या ठिकाणी शासनाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. आता ज्या ज्या जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण होतील त्या त्या जिल्ह्यांचे GR निघतील आणि त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.